हा व्हिडिओ आहे भाजप कार्यकर्त्यांच्या बैठकीतला. मंत्री गिरीश महाजन यांच्यासमोरच रक्षा खडसेंविरोधात भाजपचे पदाधिकारी आक्रमक झालेत आणि थेट आरोप करतायत. रक्षा खडसे नाथाभाऊंचंच नाव का घेतात, गिरीश भाऊंचं का घेत नाही? रक्षा खडसेंच्या गाडीत तुतारीवालेच का दिसतात? आम्ही भाजपला मतदान करू, एकशे एक टक्के कमळ निवडून येणार, पण कार्यकर्त्यांना डावललं जातंय, त्याचं काय? असे संतप्त सवाल पदाधिकाऱ्यांनी गिरीश महाजन यांच्या समोर विचारत रक्षा खडसे यांना जाब विचारलाय.
कोणाचं नाव नाही आलं होतं तुम्हाला?
हे बघा,
तुमच्या मायची शपथ आहे, बोला ना.
नाथा भाऊ, नाथा भाऊ.
अरे तर बघा, नाथाभाऊचं नाव मी घेते आणि मी पक्षालाही सांगितलेलं आहे.
मग गिरीश भाऊंचं नाव का नाही घेत?
गिरीश भाऊंचं मी नाव घेते, हे चुकीचं सांगू नका.
भाऊ, भाऊ, दगड दगड उभा करा, एकशे एक टक्के कमळ निवडून येईल भाऊ. दगड उभा करा, दगड.
नाही नाही काका, हे अति चुकीचं.
आम्ही मतदान भाजपलेच करू भाऊ, भाजपच्या व्यतिरिक्त मतदान कोणाच करू, पण कार्यकर्ते तिथं डावललं जाते, तिथं काय काय कोणता स्वाभिमान कुठे विकायचा ते सांगा ना तुम्ही.
भाऊ,
कोणतं कुठे
मग
आम्ही
डावललं गेलं
मग
कामाबद्दल आम्ही
सांगा तर सुनील भाऊ.
आल्यानंतर त्या सुधाकर जावळेला घेऊन बसता, आम्ही का काय आहे का
कामाबद्दल बोला.
हे खोटं बोलणं बंद करा सुनील भाऊ, खोटं बोलणं बंद करा.
इथे? मग एवढ्या ताई एवढ्या जोरात नको बोला तुम्ही, भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलता ना, मागे काय
हे असं मी नाही कबूल. नाही नाही भाऊ, मग तुम्ही काय हळू बोलताय का?
भाऊ जाऊ दे भाऊ, प्रगट दिनाच्या दिवशी मधू काका शपथ घेऊन सांगा, गाडीमध्ये भाजपचे कार्यकर्ते असतात की तुतारीवाले कार्यकर्ते असतात?
अ?
कोण होते सांगा? कोण? अरे ज्यांना तुमच्या अंगावर तुमच्या अंगावर खुर्च्या काढल्या होत ते गाडीमध्ये बसलेले असतात तुतारीवाले कार्यकर्ते. मग आम्ही कशासाठी होते की नव्हते रे?
कोण बसलेलं होतं? कोण बसलेलं होतं? किती वर्ष झाले भाऊ येऊन?
एक बाईट भाऊ, बत्तीस ताई, बत्तीस वर्ष संघाई आहे माझी.
भाऊ हे बघा, मला सांगू नका तुम्ही आता इतकं बोलताय ना.
बत मी सगळ्यांना माहित आहे, एकदाच काम आयुष्यामध्ये एकदा काम केलेलं आहे ट्रॅक्टरचं, तेही का तीस वर्षापासून पाणी नव्हतं.
संघाचे काम करता होते पहिल्यापासून संघाचं काम करा.
माझ्या बापानं विकास फेडरेशनला आहे ना, नाथाभाऊच्या प्रचारासाठी एकोणनव्वदला नोकरी सोडलेली आहे. रस्त्यावर आले होते आम्ही. मी सांगतोय, विश्वास ठेवू नका, फेडरेशनला तुम्ही तपास करा. बळतर्फ केलं होतं एकोणीसशे एकोणनव्वदला माझ्या बापाला, एम कॉम झालेला माणूस आहे.
भाजपकडून रावेर मतदारसंघातून रक्षा खडसे यांना तिकीट देण्यात आलंय. मात्र यानंतर अंतर्गत नाराजीही समोर आली आहे. गिरीश महाजन यांच्यासमोरच रक्षा खडसे व वावरण गावातील पदाधिकारी एकमेकांना भिडले आणि शाब्दिक चकमक उडाली. भाजपच्या अंतर्गत वादाचा व्हिडिओ चव्हाट्यावर आलाय. या संपूर्ण घडामोडींवर रक्षा खडसे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. निवडणूक लागली आहे, छोट्या मोठ्या तक्रारी असतात. गिरीश भाऊंनी सगळ्यांना बसवलं आणि त्यांची समजूत घातली. किरकोळ विषय सगळीकडेच असतात. कुणीतरी अर्धवट व्हिडिओ व्हायरल केलाय असं रक्षा खडसे यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीदरम्यान म्हटलंय. मात्र हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय आणि भाजपमधील पदाधिकारी रक्षा खडसे यांच्या विरोधात असल्याचं यावरून दिसतंय. Bureau report, my Mahanagar, Mumbai.